नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि JFC ॲग्री लॅब SANGLI. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये खतांचं नियोजन कसं करायचं आणि हरभरा पिकामध्ये येणाऱ्या मर रोगावरती नियंत्रण कसं करायचं याच्याविषयी थोडक्यात माहिती घेतली. आजचा व्हिडिओ हा हरभऱ्याचं उत्पादन अधिकाधिक कसं वाढवायचं, हरभऱ्याचं उत्पादन वाढवण्यासाठी काय करायचं याच्याविषयी थोडक्यात माहिती घ्यायची. आता हरभरा पिकामध्ये आपल्याला चांगली घाटी आली पाहिजे, त्याचबरोबर आपली घाटी चांगली भरली पाहिजे, दाण्यांची साईज वाढली पाहिजे, त्याचबरोबर दाण्यांची लांबी वाढली पाहिजे, आपली घाटी जी आहे ती चांगली फुगली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला खतांचं नियोजन हे योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. आणि हे खतांचं नियोजन करत असताना आपण बाजारामध्ये जी काही वॉटर सोल्युबल एन पी केची खतं आहेत त्याचबरोबर आपल्याला बायोस्टिम्युलंटचा वापर देखील तिथं करायचा आहे. आता ह्या बायोस्टिम्युलंट म्हणजे काय, तर बायोस्टिम्युलंट म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांच्या भाषेत आपल्या पिकाला टॉनिक द्यायचं आहे. टॉनिकची गरज ह्या स्टेजमध्ये आपल्या पिकाला असते हे आपल्याला ओळखायचं आहे तिथं. आता जर वॉटर सोल्युबल सोबत एखादं जर तुम्ही टॉनिक दिलं तर त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या पिकावरती, आपल्या हरभरा पिकावरती आलेला आपल्याला दिसतोय. त्यामुळं आपल्या हरभरा पिकावरती आपल्याला बायोस्टिम्युलंट म्हणजेच P G R, plant growth regulator म्हणजेच टॉनिक, त्याचबरोबर वॉटर सोल्युबलची खतं आणि जी एची स्प्रेचा स्प्रे घेतला पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला ज्या वेळेला एन पी केचं वॉटर सोल्युबल खत देणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही तेरा चाळीस तेरा देऊ शकताय, त्याचबरोबर झिरो झिरो पन्नास देऊ शकताय, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस या खतांचा वापर आपण तिथं करू शकतो. त्यासोबतच आपल्याला एखादं टॉनिकही तिथं घ्यायचं आहे. पण आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडला असेल की बाबा टॉनिक नेमकं कोणतं घ्यायचं, की बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ह्युमिक ॲसिडवरती, अमायनो ॲसिडवरती, प्रोटीन्सवरती, त्याचबरोबर जे काही सीवीड्सवरती आधारित टॉनिक्स अवेलेबल आहेत, ही टॉनिक्स आपल्या पिकामध्ये वापरायचे आहेत. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही JFC AGRO TECH SANGLI यांचं ॲमेझॉन हे प्रोडक्ट जर तुम्ही वापरलं तर तुमच्या हरभरा पिकामध्ये अधिकाधिक फुटवे येण्याचं जे प्रमाण आहे ते वाढेल, आपल्या पिकाला अधिकाधिक फुटवे तिथे येतील. आणि ह्याचं प्रमाण जे आहे ते दोन मिली प्रति लिटर पाण्यामधून आपल्याला फवारणीमध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला ही खतं घेतोय तर त्यामध्ये आपल्याला अशाही पद्धतीची टॉनिक जे द्यायचे आहेत की त्या टॉनिकमुळं जी आपली घाटी आहे ती भरेल, घाटीची संख्या वाढेल, त्याचबरोबर फुलकळी ही चांगली निघेल, घाटीची संख्या वाढेल, त्याचबरोबर आपली घाटी जी आहे ती चांगल्या प्रकारे भरेल आणि आपल्या पिकाची जोमदार वाढ होईल. ह्यासाठी सुद्धा आपण JFC AGRO TECH SANGLI यांचं कंपास हे प्रोडक्ट तिथं वापरू शकतोय. याच्यामध्ये कंपासचं प्रमाण हे एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यामध्ये फवारणीमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पिकावरती, हरभरा पिकावरती वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होतोय, मर रोगाचा प्रादुर्भाव होतोय, पाणी कुरतडणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतोय. याच्यामध्ये सुद्धा आपण JFC AGRO TECH SANGLI यांचं ॲमरॉन शहाण्णव हे प्रोडक्ट दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून तुम्ही तिथं फवारू शकताय. त्याचबरोबर स्पाय जेट हे प्रोडक्ट तुम्ही एक मिली प्रति लिटर पाण्यातून तिथं फवारू शकताय. यामध्ये आपल्याला जीएचा स्प्रे देखील घ्यायचा आहे, कारण का की ह्या स्टेजमध्ये वातावरण जे आहे ते रात्री एकदम थंड असतं, सकाळी एकदम थंडीचं वातावरण आणि दुपारी एकदम उष्णता वाढते, त्यामुळे एकदम ऊन पडते. एक वेग या वातावरणामुळे आपल्या पिकावरती एक प्रकारचा स्ट्रेस येतोय, हार्मोनल इनबॅलन्स होतात. ह्यामुळं आपल्याला तिथं वरून हार्मोन देण्याची गरज असते. त्यामुळं तुम्ही तिथं जीएचा स्प्रे घेऊ शकताय. Zero point zero zero one percent प्रमाणे तुम्ही तिथं जीएचा स्प्रे तुम्ही तिथं देऊ शकताय पिकाला. यामुळं काय होईल की ही जर हे जे खताचं नियोजन आहे हे तुम्ही व्यवस्थितरित्या जर केलं तर तुमच्या खर्चात बचत होईल आणि तुम्हाला रिझल्टही चांगल्या पद्धतीने आपल्या पिकावरती बघायला मिळतील. ह्यामध्ये आपली घाटी चांगली भरेल, घाटीचं वजन चांगलं होईल, त्याचबरोबर बरोबर आपल्या घाटीला चांगली चकाकी आणि चांगलं शायनिंग मिळेल, त्याचबरोबर आणि वजनही वाढेल आणि त्यामुळं आपल्या उत्पादनात वाढ होईल आणि उत्पादनात वाढ झाली तर शंभर टक्के आपल्या उत्पन्नात देखील वाढ होईल. अशा प्रकारे तुम्ही जर खतांचं नियोजन केलं तर शंभर टक्के आपल्या हरभरा पिकामध्ये उत्पादन हे वाढेलच आणि वाढणारच. अशा पद्धतीने जर तुम्ही खतांचं नियोजन केलं तर हरभरा पिकामध्ये शंभर टक्के आपलं उत्पादन वाढेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.